मी सागर. हा अनुभव माझा नाही, तो माझ्या एका मित्राने अरविंदने सांगितला आहे. अरविंदला 2 दिवस झाले होते, पण त्याला नीट झोप येत नव्हती. घरात पूर्ण शांतता होती, फक्त घड्याळाच्या टिकटिक आवाजाशिवाय. अंधारात त्याचे डोळे छताकडे रोवलेले होते, पण त्याचं मन मात्र भूतकाळात अडकलेलं होतं. अचानक त्याला वाटलं की कोणीतरी दरवाजाजवळून हळूच गेलं, पण तो आवाज घड्याळाच्या टिकटिकमध्ये हरवून गेला. खरं तर झोप न येण्याचं कारण केवळ आवाज नव्हता, तर त्या एका रात्रीच्या आठवणी होत्या, ज्या अरविंदने खूप वर्षापासून मनात दडवून ठेवल्या होत्या. आता त्या आठवणी दररोज शांततेच्या वेळी त्याच्यासमोर उभ्या राहत होत्या. तेवढ्यात त्याच्या कानावर अचानक विजेचा एक जोरदार आवाज आला आणि एक क्षणभर पूर्ण परिसर थांबून गेला. घड्याळाचाही आवाज बंद झाला. अंधार आणखी गडद झाला होता आणि हवेत एक विचित्र थंडी पसरली होती. अरविंदने डोळे उघडले. त्याच्या समोरच्या भिंतीवर लटकणाऱ्या आरशात एक क्षणभर काहीतरी हलल्याचं प्रतिबिंब झळकलं आणि लगेच नाहीसं झालं. त्याने डोळे चोळले. कल्पना असेल, तो स्वतःशीच पुटपुटला, पण मन मात्र काही ते मान्य करायला तयार नव्हतं. अचानक कपाटाच्या दाराजवळून काहीतरी आवाज आला, जणू कोणीतरी दरवाजा ढकलत होता. अरविंदच्या मनात एकच विचार होता, मी एकटाच आहे घरात, पण हे कोण करतंय? चंद्राचा प्रकाश खोलीच्या अंधारात कपाटाजवळ पोहोचला होता. कपाटाचं दार हळूहळू अजूनही उघडत होतं आणि एका क्षणात ते पूर्ण उघडलं. अरविंदचा श्वास थांबला, पण हृदयाची धडधड मात्र वाढत गेली. काहीतरी ओळखीचं पण विसरलेलं पुन्हा त्याच्यासमोर उभं राहत होतं. ती होती. जळालेलं शरीर, वितळलेलं मांस, काळसर डोळे आणि त्या डोळ्यांमधून झळकणारा राग. ती त्याच्याकडे पाहून विचित्र हसली. ते हसू खोलीभर घुमत होतं. अरविंदचा प्रत्येक श्वास जड झालेला होता. तो उठून पळायचा प्रयत्न करत होता, पण त्याचे पाय थिजल्यासारखे झाले होते, जणू त्याला खाटेला बांधून ठेवलं होतं. ती हळूहळू कपाटातून बाहेर आली. तिचा चालण्याचा आवाज जणू लाकडावरून ओढल्या जाणाऱ्या मृत शरीरासारखा होता. तिचं शरीर अर्धवट वाकडं होतं. ती हसत म्हणाली, अरविंद, ओळखलास ना मला? घरात पुन्हा शांतता होती. मी घाटावर पडून होते. माझ्यासाठी सगळं थांबलेलं होतं. आता फक्त तू आणि मी. तिनं आपला चेहरा त्याच्या जवळ आणला. तिचा श्वास गरम होता. तू मला विसरलास, पण मी नाही विसरले तुला. त्या रात्री माझं शरीर जळालं असेल, पण माझा राग अजून जिवंत आहे.
त्याचवेळी अरविंदच्या डोळ्यांसमोर आठवणींची लाट उसळली. तो जोरजोरात ओरडू लागला, आई, आई. त्या ओरडण्याने त्याला जाग आली. आई त्याच्याजवळ उभी होती. अरविंद उठ, काय झालं? आई विचारत होती. त्याने घड्याळाकडे पाहिलं. सकाळचे 7:30 वाजले होते. आई काहीतरी बोलत होती, पण त्याच्या मनावर त्या स्वप्नांचं गारूड होतं. तेव्हा आई म्हणाली, ये मूर्खा, कुठे लक्ष आहे तुझं? एवढं काय ओरडत होता झोपेत? भूतांचे पिक्चर बघायचे आणि मग झोपेत घाबरायचं. आई हसत आत निघून गेली. पण अरविंद अजूनही अंथरुणात बसून होता. त्याचा श्वास अजूनही जोरात चालले होते. तोंड कोरडं पडलेलं. डोक्यातून त्या स्वप्नांचे चित्र काही केल्या जात नव्हते. ती जळालेली बाई, ते कपाट, खरंच स्वप्न होतं ना? तो स्वतःला समजावत राहिला, पण मनात कुठेतरी शंकेचं सावट उरलेलं होतं. आई आत गेल्यावर तो उठला, पाणी प्यायला बाहेर गेला. नंतर आंघोळ केली आणि कॉलेजला जायची तयारी करू लागला. सगळं आवरून आईच्या पाया पडला आणि निघणार होता. तेव्हा आई म्हणाली, बाळा, तुझ्या मावशीची तब्येत खराब आहे. मी तिच्याकडे रात्री राहायला जाणार आहे. जेवण करून ठेवले आहे, संध्याकाळी खा. उद्या सकाळी मी परत येईन. काळजी घे आणि मानसलाही घेऊन जात आहे. मी म्हणालो, ठीक आहे आई, काही काळजी करू नकोस. मी कॉलेजला निघून गेलो. दिवसभर मस्ती, अभ्यास आणि मित्रांसोबत गप्पा. त्या रात्रीचा विचारही विसरून गेलो होतो. संध्याकाळी जेव्हा घरी आलो तेव्हा घरात एकही आवाज नव्हता. आई आणि मानस दोघे गेले होते हे माहिती होतं, पण घरात शिरताना एक विचित्र शांतता जाणवत होती. हातपाय धुवून मी जेवण केलं आणि TV बघत बसलो. रात्रीचे 11:30 वाजले होते. हळूहळू झोप यायला लागली म्हणून मी अंथरुणावर गेलो, पण काहीतरी खटकत होतं. अचानक एका विचित्र आवाजाने माझी झोपमोड झाली. कपाटाचा आवाज. डोळे उघडले आणि रात्रीचे ते स्वप्न डोळ्यांसमोर तरळायला लागलं. मी थेट कपाटाकडे पाहिलं. अंगावर शहारे आले. अंधारात ते पांढऱ्या डोळ्यांचं भयानक रूप कपाटातून बाहेर येत होतं. ती माझ्याकडेच रोखून पाहत होती. तिचं विकृत तोंड पाहून मला 2 वर्षापूर्वीची एक घटना आठवली. माझ्या वडिलांना गायब होऊन आता 5 वर्ष झाली होती. आम्ही नुकतेच या गावात राहायला आलो होतो. नवीन घर, नवीन गाव, कोणीही आम्हाला ओळखत नव्हतं. माझ्यासाठी सगळंच अनोळखी होतं. शाळासुद्धा नवीन होती. शाळा सुरू होऊन फक्त 5 महिने झाले होते. आईने मला जवळच्याच एका क्लासमध्ये घालायचं ठरवलं.
आज माझा त्या क्लासचा पहिला दिवस होता. शाळेपासून थोड्याच अंतरावर एक जुने, झाडांनी वेढलेले, वेलांनी झाकलेले घर होते. दिसायला अगदी शतकांपासून बंद पडलेलं वाटायचं. मी त्या क्लासमध्ये पोहोचलो. ती एक जुनी वाड्यासारखी इमारत होती, 4-5 खोल्यांची, पण एकही माणूस, एकही पक्षी, एकही आवाज नव्हता. फक्त मृत शांतता. मी अजूनही उभा होतो. तेवढ्यात बाहेरून एक आवाज आला, कोण आहे रे बाहेर, कोण आहे? मी हळूहळू पुढे गेलो. 2-3 खोल्यांपलीकडे एका कोपऱ्यातल्या खाटेवर एक वृद्ध माणूस झोपलेला दिसला. कदाचित तो चालू शकत नव्हता. मी त्याच्याजवळ जाऊन म्हणालो, काका मी बाजूलाच राहतो, क्लाससाठी आलोय. ते हळू आवाजात म्हणाले, अच्छा ठीक आहे, आत जा. मी आतमध्ये गेलो. अजून 2 खोल्या होत्या. एक खोली टाळेबंद होती आणि दुसरी स्वयंपाकघरासारखी वाटत होती. स्वयंपाकघरात मॅडम भाकरी करत होत्या. त्यांनी मला पाहिलं आणि विचारलं, आलास का बाळा? ठीक आहे, काही खाणार का? नाही मॅडम, मी म्हणालो. त्यावर त्या म्हणाल्या, बाहेर बस, मी आलेच. मी बाहेर जाऊन बसलो. रात्रीचे 10 वाजले होते. मॅडमने आतल्या काकांना जेवण दिलं आणि मग माझ्याकडे आल्या. कसा वाटला क्लास? उद्यापासून आपण अभ्यास सुरू करू, असं त्या म्हणाल्या. मी जोरात वाचायला सुरुवात केली. वाचन झाल्यावर मॅडमने मला एक चॉकलेट दिलं आणि घरी जायला सांगितलं. मी आनंदाने घरी गेलो आणि दुसऱ्या दिवसाची वाट पाहू लागलो. मनात विचार आला, काहीतरी खायला मिळणार. दुसऱ्या दिवशी मी उशिरा पोहोचलो. क्लासमध्ये पोहोचायला रात्री 11 वाजले. मॅडमच्या घरी गेलो, पण घरात कोणीच नव्हतं. 10 मिनिटं वाट पाहून मी निघणारच होतो. तेवढ्यात माझ्या कानावर काही मंत्रासारखा आवाज आला. मी आत पाहण्यासाठी गेलो. नेहमी जिथे काका बसायचे तिथे आज कोणीच नव्हतं. मनात एक विचित्र भीती भरली. मी सावधपणे स्वयंपाकघराकडे गेलो. तेवढ्यात रोज बंद असणारी खोली आज उघडी होती. खोलीतून मंद प्रकाश बाहेर येत होता. मी हळूहळू त्या खोलीच्या जवळ गेलो आणि आत डोकावून पाहिलं. मॅडम बाजूला उभ्या होत्या. मधोमध एक रिंगण आखलेलं होतं. त्याच्या मधोमध काका डोळे मिटून बसले होते. मॅडम काही मंत्र म्हणत होत्या. त्यांचा चेहरा भयानक विकृत दिसत होता आणि अचानक त्या जोरात हसायला लागल्या. थंड बेसूर हास्य. अचानक त्यांनी एक मोठा सुरा उचलला आणि तो त्या काकांच्या मानेवर चालवणार होत्या. इतक्यात मी मागून त्यांना धक्का दिला. मॅडम तोल जाऊन थेट समोर असणाऱ्या अग्निकुंडात कोसळल्या. त्या जोरजोरात किंचाळू लागल्या. सोडणार नाही तुला, शेवटचा बळी होतास तू, आता तुझ्या घराण्यालाही नाही सोडणार.
हे सगळं आठवून माझ्या अंगाला शहारे आले. घाम सुटला, घसा कोरडा पडला, डोकं गरगरू लागलं. आणि मग तीच मॅडम माझ्यासमोर उभी होती. मी समजत होतो की तिचा शेवट झाला होता, पण तिचा शाप अजूनही संपला नव्हता. ती माझ्यासमोर उभी होती, चेहरा अर्धवट जळालेला, पण डोळे तेवढेच तेजस्वी. ती थंड बेसूर आवाजात हळूहळू अरविंदजवळ येऊ लागली. अंग सुन्न झालं होतं, डोळ्यात अश्रू होते. ती अरविंदच्या अंगावर येऊन बसली, जोरजोरात हसायला लागली. तिचे हात हळूहळू अरविंदच्या गळ्यावर फिरू लागले. अचानक एक आवाज झाला. तिने अरविंदची मान वळवली. हाडं तुटण्याचा आवाज खोलीभर घुमला. सकाळ झाली. अरविंदची आई दरवाजावर टकटक करत होती. तिला वाटलं तो कॉलेजला गेला असेल, पण आत काही हालचाल न झाल्यामुळे तिने दुसऱ्या चावीने दरवाजा उघडला. घरात एक विचित्र भकास वास पसरलेला होता. ती अरविंदच्या खोलीत गेली आणि तिथेच कोसळली. समोर अरविंद होता. चेहरा निळसर, मान पूर्ण वळलेली. मानस हातात एक जुनं पुस्तक घेऊन आईला हाका मारू लागला. आई, आई, ही कुणाची कथा आहे इतकी भयानक? आई स्वयंपाकघरातून बाहेर आली. मानस आता नववीत गेला होता. तिचा चेहरा थकलेला, डोळे खोल गेलेले. कुठली कथा रे बाळा? आईनं विचारलं. मानस म्हणाला, हे पुस्तक मला अरविंद दादाच्या रूममध्ये सापडलं. फार भयानक आहे. आई क्षणभर थांबली. हळूहळू मानस जवळ आली आणि त्याच्या गळ्यात पडून जोरात रडू लागली. आई, काय झालं? आईचं रडणं थांबलं. तिने डोळे वर केले. चेहऱ्यावर एक विचित्र हसू उमटलं. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली, मीच लिहिली आहे ही कथा, ही माझीच आहे. ही पुटपुटत ती आतल्या खोलीत निघून गेली. अरविंदला जाऊन 2 वर्ष झाली होती, पण आजचा दिवस आईला माहीत होता. आज तोच फेरा होता. रात्र झाली होती. घरात पुन्हा शांतता पसरली होती. घड्याळाचे काटे 12वर थांबले होते. मानस अंथरुणावर वळवळत होता. तेवढ्यात त्याच्या कानात एक वेगळा वेदनादायक आवाज घुमला. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच नव्हतं. अचानक खाटे घालून एक खसखसणारा किरकिर आवाज येऊ लागला. जणू तो आवाज थेट मेंदूत झणझणत होता. थरथरत्या हाताने मानसने खाटेखाली डोकावून पाहिलं आणि तिथे जे पाहिलं त्याने त्याचा काळजाचा ठोका चुकला. आई खाटेखाली होती, पण तिचं शरीर अशक्य वळलेल्या स्थितीत होतं. हात, पाय, डोकं सगळं उलटं फिरलेलं होतं. डोळे विस्फारलेले, तोंडातून रक्त आणि एक थंड हसू.
मानस. आईच्या तोंडातून निघालेला आवाज मानवी वाटत नव्हता. मानस जोरजोरात किंचाळू लागला आणि जागीच बेशुद्ध झाला. मानसचे डोळे उघडले. तो हॉस्पिटलमध्ये होता. छतावर पांढऱ्या ट्यूबलाईटचा प्रकाश त्याच्या डोळ्यांवर पडत होता. जवळ दोन पोलीस उभे होते. काय झालं होतं त्या रात्री? त्यांना काळजी होती, पण चेहऱ्यावर संशयही होता. मानस रडू लागला. त्याने घडलेली सगळी घटना सांगितली. पोलीस बाहेर गेले. खोलीत पुन्हा शांतता पसरली. क्षणभर वाटलं सगळं संपलं आहे, पण तेवढ्यात त्याच्या कानात तोच आवाज परत घुमला. माझा शाप अजूनही जिवंत आहे. पुस्तक उघड, शेवट अजून बाकी आहे. आज अमावस्या आहे. शाप पुन्हा जागा झाला. शेवटचा बळी शोधायला मी चालत आले आहे. झोपू नकोस, नाहीतर स्वप्नातून खेचून घेऊन जाईन. तेवढ्यात मला वाटलं कोणीतरी मला हलवत आहे. मी पटकन जागा झालो. आई समोर उभी होती. अरे झोपतोयस काय? कॉलेजला जायला उशीर होतोय, उठ. मी डोकं खाजवत विचारलं, आई मानस कुठे आहे? आई म्हणाली, अरे तो केव्हा शाळेत गेला, उठ लवकर, आंघोळीला अर्धा तास बाकी आहे. मी म्हणालो, म्हणजे हे सगळं स्वप्न होतं? मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.